ही जी मालेगावची घटना घडलेली आहे ही अत्यंत निंदनीय घटना आहे महिला सुरक्षेच्या बाबतीत हा खूप मोठा विचार सरकारनं केला पाहिजे आज सुशिक्षित महिला करा असं सरकार सरकार पण तुम्ही फक्त आम्हाला सुशिक्षित व्हा म्हणून चालत नाही आमच्या मान सन्मानाचा आमच्यावर होणाऱ्या रेपचा रेप तुम्ही दखलच घेत नाहीयेत तुम्ही जर शिक्षा अशा या लोकांना दिल्या त्यांना फार मृत्यूदंड दिला एक दोन घटना अशा झाल्या तर मला वाटतं ह्या घटना थांबतील महिला सुरक्षित नाहीये मालेगाव सारख्या छोट्या गावात जर एवढी मोठी घटना घडत असेल आणि सरकार त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर गांभीर्याने दे लक्ष देण्याची गरज आहे कारण आजच्या महिला किती सुरक्षित आहे त्याच्याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे आणि असं कृत्य परत घडू नये म्हणून सरकारने त्याच्यावर कठोर कारवाई करावी किंवा भर चौकात त्याला फाशी तर द्यावी नाही तर जाळून टाकावे म्हणजे परत असं कृत्य करण्याचं कुणाचं धाडच होणार नाही आणि अशा नरात आम्हाला शिक्षक सरकारने द्यावी जेणेकरून महिला खूप सुरक्षित राहील आणि महिलांवर कुठला अन्याय होणार नाही याचा दख दखल घेतली जाईल मोठ्या प्रमाणात मालेगाव मध्ये तीन वर्षाच्या चिमुरडीवरती जो काही बलात्कार करून क्रूरपणे हत्या केलेली आहे प्रथमतः मी त्या नराधामाचा निषेध करतो त्या क्रूर हत्या करणाऱ्या विकृताचा मी निषेध करतो आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या समाजव्यवस्थेला प्रशासनाला मुख्यमंत्री महोदयांना मी निवेदन करतो मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांची इच्छा आहे एकतर त्याचा एन्काउंटर करा नाही तर त्याला भर चौकात फाशी द्या जेणेकरून ते बघून इतरांचं धाडस झालं नाही पाहिजे अशा पद्धतीची शिक्षा द्या की विकृत मानसिकता महाराष्ट्रामध्ये नसली पाहिजे मुख्यमंत्री महोदय एक दोन दिवसापूर्वी मी घटना बघितली की पोलीस स्टेशन मध्ये दे देखील पोलिसांनी महिला जिच्यावरती पीडित आहे ती न्याय मागायला गेली तर तिच्यावरती देखील बलात्कार झाल्याची घटना आम्ही बघितलेली आहे यामधून जसं आपण मथुरा प्रकरणी एकोणीसशे सत्याहत्तर च बघितलं ती आदिवासी महिला न्याय मागायला गेली होती तिच्यावरती बलात्कार झाला आणि त्याच्यावर एकोणीसशे त्र्याऐंशी ला कायदा झाला कस्टोडियल रेप हा जो काय त्याला दहा वर्षाची शिक्षा झाली मुख्यमंत्री महोदय या महाराष्ट्रामध्ये महिला कुठेही सुरक्षित राहिलेल्या नाहीत भीतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय मी आपल्याला निवेदन करतो विनंती करतो आम्ही पुणेकर सगळे की या महिलांना ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार केले जात आहेत त्यासाठी त्यांना न्याय मागणारी व्यवस्था निर्माण करा कायदा आहे न्याय व्यवस्था आहे पण त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून महिलांसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनाची निर्मिती या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे तंत्रज्ञानाचा वापर करून या बलात्कारांना शिक्षा होईल अशा पद्धतीची व्यवस्था झाली पाहिजे न्याय व्यवस्था स्वतंत्रपणे या महिलांच्या प्रश्नांवरती काम करणारी महिलांच्या प्रश्नांचा निपटारा करणारी न्यायपालिका न्याय मंदिर या स्वतंत्र झाले पाहिजेत ही केस फास्ट ट्रॅकवरती वरती चालवा आणि नाहीतर या महाराष्ट्रामध्ये उद्रेक चालल्याशिवाय राहणार नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव